माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ. सकाळची वेळ आहे. आज आहे गुरुवार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर बघा, सकाळची जी वेळ आहे ना, तर ती माझी बघा अंगणापासूनच सुरुवात होते आपल्या व्लॉगला. बरेच दिवस झालं आपले रुटीनचे व्लॉगसुद्धा व्यवस्थित येत नाही आहेत. कधी एक दिवस आला तर एक दिवस सुट्टी असं होतं आहे. तर त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्लॉग कंटिन्यू करा. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि 7 वाजलेले आहेत. तर कितीही बघा लवकर उठायचा प्रयत्न केला ना, तर उशीर झाला ना झोपायला की उशिराच जाग येते. तसंच झालेलं आहे आज. तर रात्री 3:30 वाजले तरी मला झोपच लवकर येत नव्हती, कारण मी दुपारी झोप काढली होती. त्याचं कारण काही दुसरं नाही आहे, स्ट्रेस वगैरे मी कशाचा घेतच नाही. फक्त दुपारी झोपले, थकवा आल्यामुळं दुपारी मी झोपले. दुपारचं माझा जो टाईम असतो ना तो एडिटिंगचा असतो, पण मी एडिटिंग केलंच नाही आणि झोपले. मग झोपल्यामुळं झोपेचा जो परिणाम आहे ना तो लगेच मला रात्री जाणवला. 3:30 वाजले तरी मी झोपलेच नाही. मग शेवटी कुठेतरी पहाटे थोडीशी झोप लागली, डुलका लागला आणि मग 6:30 6:45च्या दरम्यान मला जाग आली. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7. फ्रेश झाल्यानंतर सडा रांगोळी केली. सडा रांगोळी <laughs> केल्यानंतर घरामध्ये आलेले आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आंघोळ करूनच मी सडा रांगोळी केलेली आहे. उठल्याबरोबर आंघोळ केलेली आहे. ज्या दिवशी कामाची गडबड असेल की नाही, तर त्या दिवशी मी आधी आंघोळ करते आणि मगच कामाला सुरुवात करते. मग ते कुठलंही असू द्या, क्लिनिंगचं असू द्या, किचनचं असू द्या, एकदा फ्रेश झालं ना म्हणजे मग टेन्शन नसतं. आत्ता मी आलेले आहे किचनमध्ये. तर काय करायचं बरं, संध्याकाळी ठरवलं नव्हतं पण अचानक सुचलं की आपण मेथी पराठा करूया, कारण स्वयंपाक बऱ्याच जणांचा जास्त आहे. आम्ही घरामध्ये 6 माणसं आहे, पण माझ्या भाऊजाईची डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे मला भाचा झालेला आहे. तर त्यांनासुद्धा मला हॉस्पिटलमध्ये डबा द्यायचा होता आणि त्याचबरोबर मम्मीचीसुद्धा माझ्या तब्येत बिघडलेली आहे. तर तिला मी 2-3 दिवस झालं स्वयंपाक करूच नको म्हणून सांगितलेलं आहे, अजिबात गॅसजवळ उभंच राहू नको. तर आत्ता इथे उशीर झाला आहे, त्यामुळं आयुषनं चहा ठेवलेला आहे आणि मी मेथी कट करत होते. तर काय होतं, वयानुसार आईची तब्येत म्हणजे थोडी नरम गरमच असते, त्यामुळं म्हटलं की तू जास्त काम करू पण नकोस आणि स्ट्रेस घेऊ पण नकोस एखाद्या गोष्टीचा. आई कशी करते, माझी आई जास्त ओव्हर थिंकिंग करते, त्यामुळं ना जरा तिला जास्त चक्कर येते, छातीत दुखतं, अशा काही गोष्टी होतात. तर असो, आता बघा मी काय केलेलं आहे तुम्हाला सांगते. कधीही ना खूप असं कष्टाचं काम करण्यापेक्षा ना स्मार्ट वर्क करायचं कधीही. तर आता बघा, मी इथे ना मेथीचा पराठा करणार आहे, त्याबरोबर आम्ही सगळे दही खाऊ आणि भाऊजाईसाठी दूध आणि भाकरी घेणार आहे.
आणि मसाले भात केलेला आहे. तर आता पहा दोन्ही टायमाचं भागेल माझं. मी आता मसाले भात केलेला आहे, तर संध्याकाळीसुद्धा मसाले भात शिल्लक राहील ह्याच हिशोबानं मी भात केलेला आहे. तिकडचंसुद्धा दोन्ही टायमाचा स्वयंपाक केलेला आहे, माहेरचासुद्धा आणि सासरी इकडंसुद्धा दोन्ही टायमाचा स्वयंपाक केलेला आहे. आता भात थोडा शिल्लक राहिला ना की मग मी हॉस्पिटलमधून घरी आले की भाजी आणि चपाती करणार आहे आणि खीर करणार आहे. आज गुरुवार असल्यामुळं गोड काहीतरी ह्या हिशोबानं मी स्वयंपाक केलेला आहे. आणि तिकडंसुद्धा जाताना पराठे घेऊन जाणार आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळचे एक्स्ट्राचे पराठे घेऊन जाणार आहे आणि दही घेऊन जाणार आहे आणि त्याबरोबर मसाले भात घेऊन जाणार आहे आणि बाळातीनबाईसाठी दूध भाकरी घेऊन जाणार आहे. आता बघा का म्हणाले मी स्मार्ट वर्क करायचं, तर बघा आता मी जर भाजी करत बसले असते तर मला चपात्यासुद्धा कराव्या लागल्या असतात, मग परत पातळ भाजी सुकी भाजी. आता आमची पातळ भाजी सुकी भाजी मी करत बसले असते तर परत बाळातीनबाईसाठी मी काय करणार होते. तर मग कधी कधी ना असं डोकं चालवलेलं भारी असतं. तर बाळातीनबाई दुधाबरोबर खाईल म्हणजे भाजी करायचं टेन्शन नाही आणि मी पराठे केले म्हणजे एक्स्ट्राची आमची जी भाजी आहे सुकी भाजी पातळ भाजी ते करायचं टेन्शन नाही. ह्या हिशोबानं मी भाजी पराठा आणि दही पराठा आणि मसाले भात असा बेत आखलेला आहे आजचा. आता बघा 2-3 दिवस झालं ना माझी खूप धावपळ होते, तर त्यामुळेच आपले व्लॉग जे आहेत ते रेग्युलर पडत नाही. 2-3 दिवस झालं मला माहेरचं आणि सासरचं असं जेवण करावं लागतं आहे, म्हणजे डबे घेऊन जावे लागतात आणि मग मुलांचे डबे, तिकडचे हॉस्पिटलचे डबे यामध्ये जास्त धावपळ होत आहे. आता बघा आयुष उठल्या, देवांश उठलेला आहे आणि देवांशचा ना उठल्याबरोबर असा खूप लाड करावा लागतो, त्याच्या पापी घ्यावी लागते, म्हणजे मग दिवसभर ना तो त्रास देत नाही. त्याचा एकच जन्मल्यापासून म्हणजे ना त्याला खूप असा लाड करावा लागतो त्याचा, त्याला लाड करवून घ्यायला खूप आवडतो आणि मग तसं केलं की तो दिवसभर अजिबात त्रास देत नाही, आपण जे सांगू ना ते ऐकतो. तर बघा आता पीठ मळून मी शेजारी ठेवून दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल मेथीचं एक 10 मिनटासाठी. आणि आता बघा इथे भात घालून घेणार आहे. तर बऱ्याचदा मी तुमच्याबरोबर भाताची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे आणि पालक पराठ्याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. आता पराठ्याचं जेव्हा मी मळत होते तेव्हा मी त्यामध्ये काय काय घातलेलं आहे, बारीक मेथी जी आहे ना ती कट केलेली आहे, त्यामध्ये धना जिरू पावडर, थोडंसं 2-3 चमचे दही घातलेलं आहे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची पेस्ट असं मिक्सरला वाटून घातलेलं आहे आणि चपातीचं कणिक जी आहे गव्हाची ती घालून आपलं मळलेलं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे मेथीचा पराठा, जास्त काही अवघड नाही. तर बघा आता कोथिंबीरसुद्धा मी भातामध्ये छान घातली. अशी मसाला आपण जेव्हा भाजतो ना कांदा टोमॅटो तेव्हा कोथिंबीर घातली ना तर भाताला एक वेगळीच चव येते. आणि भाताचा टोप तुम्ही बघत असाल खूप मोठा आहे, तर सकाळ आणि संध्याकाळ ह्या हिशोबानंच मी आता घातलेलं आहे भात. तर तुम्हाला आजूबाजूला बघा पसारासुद्धा भरपूर दिसत असेल. तर झालं नाही आवरणं 2-3 दिवस पसारा. बाहेर जे कपडे वाळत घातलेले आहेत ते तसेच पडलेले आहेत. मशीनवर सुद्धा बरेचसे कपडे आहेत. तर असो, आता मी ते नंतर सगळं आवरणारच आहे, कारण 9-10 माणसांचा स्वयंपाक रोज करणं आणि बाळंतीणबाईसाठी वेगळं काहीतरी करणं <laughs> जरा अवघडच जात आहेत माझ्यासाठी हे दिवस. पण असो, कालसुद्धा काय केलं होतं, मिसळपाव केली होती. दोन्ही टायमाची मिसळपाव केली होती. आणि आमच्यासाठी स्वयंपाक आहे ना इकडं सकाळचा वेगळा आणि संध्याकाळचा वेगळा. तर आमच्यासाठी संध्याकाळसाठी मी मिसळ केली होती, सकाळीच करून गेली होते. आणि वरण, टोमॅटोची चटणी. तर आहोंना नेमकी टोमॅटोची चटणीच खायची होती. कधी कधी असा हट्ट पण असतो की नाही आता मला हे खायचंच आहे, हे तू करून दे. तर सकाळी मी काय केलं, वरण केलं, म्हणजे वरण आणि भाकरी ही बाळातीनबाई खाईल आणि आमच्यासाठी सुद्धा घरच्यांसाठी वरण भात आणि टोमॅटोची चटणी, सुखं पातळ होऊन जाईल. भात घातला होता, चपात्या लाटल्या होत्या आणि आईसाठी सुद्धा मिसळपाव दोन्ही टायमाचे घेऊन गेले होते. म्हणजे तिकडचं आणि इकडचंही भागलं. तर असो बरं, आता खूप मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्वयंपाकाबद्दल. तर भाकरीसुद्धा बघा झालेल्या आहेत माझ्या पटापट आणि आयुषलासुद्धा स्कूलमध्ये जायची घाई झालेली आहे. तर बघा कशी टम्म भाकरी फुगून फुटलेली आहे, अगदी 2 भाग झालेत तिचे. तर चला आता त्याच तव्यावर ना पटापट मी पराठे लाटून घेणार आहे. आणि इकडं भाताचं पाणी छान उकळत आहे. फ्रीजमधला वाटाणा असल्यामुळे वाटाणा भाताबरोबर लगेच शिजत नाही, तर थोडंसं त्याला उकळी काढून घ्यावी लागते अशी. पाणी थोडंसं गरम झालं भाताचं की त्यामध्ये मग थोडं मी तांदूळ स्वच्छ धुवून घालत असते. आता इथे पटपट पराठे लाटते आणि आयुषला नाश्त्याला देते. तर आत्ता वाजलेले आहेत 9:30 आणि मलासुद्धा मुलांबरोबर घराच्या बाहेर पडायचं आहे 9:45 वाजता. तर रोजचं हे 3 दिवसाचं रुटीन आहे, कंटिन्यू हे असंच चालू आहे 3 दिवस. 10 वाजता मलासुद्धा बाहेर पडावं लागतं आहे टिफिन घेऊन आणि यायलाच मला 1, 1:30 वाजत आहे, 1:30-2 वाजतातच वाजतात. तर असो, आता बघा मुलांचं टिफिन वगैरे भरलेला आहे आणि तयार झालेले आहेत मुलं, त्यांना नाश्तासुद्धा दिलेला आहे आणि आता हे निघालेले आहेत. आता देवांश बघा आयुष दादाला घेऊन हळूहळूच निघालेला आहे स्कूलमध्ये. आयुषचा पाय मुरगळलेला आहे काल, त्यामुळे आयुषने काल शाळेला सुट्टी मारली, पण आज मात्र त्याला हळूहळू स्कूलमध्ये जावंच लागणार आहे. सगळं आवरून दिलं ना मुलांचं तरी शेवटी बाय आणि टाटा करायला ना मला जावंच लागतं. तर आता बघा बॅग वगैरे घेऊन आलेली आहे, टिफिन बॅग. अगदी गाडीवर बसवायचं, पापी वगैरे घ्यायची, बाय करायचं, असं माझं रोजचंच हे रुटीन आहे. मी बाय केल्याशिवाय मुलं स्कूलमध्ये जातच नाहीत. तर असो, आता बघा सगळं घरातली कामं आवरलेली आहेत, झाडलोट वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी मी टिफिन भरते. तर झालं असं की आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो ना, ट्रॅव्हलिंग टिफिन माझ्याकडे नाही आहेत, जे गोल असतात ते मी विकत घेतले ना तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर माझ्याकडे ना अशा पद्धतीची किटली आहे, त्या किटलीमध्ये ना मी तिच्यासाठी दूध भरलेलं आहे, भाऊजाईसाठी माझ्या, म्हणजे ती बाळातीन बाई आहे, तर मग दूध आणि भाकरी खाईल. तर मग बघा दूध भरलेलं आहे आणि आईसाठी आणि भावासाठी इकडं मसाले भात भरलेला आहे. म्हणजे ते दोन्हीही टाईम खातील. आई तर काय व्यवस्थित जेवतच नाही आहे, 2-3 दिवस झालं तब्येत बिघडल्यामुळं. तर एवढा भात जो आहे ना तो त्यांना दोन्ही टायमानी बास होईल आणि आम्हाला पातेलभर जो भात आहे तो दोन्ही टायमानी बास होईल. तर आता भात व्यवस्थित भरून घेतलेला आहे आणि एका डब्यामध्ये ना पराठे आणि भाकरी असं भरलेलं आहे. तर प्लॅस्टिकचा जो डबा घेतलेला आहे तो मी दह्यासाठी घेतलेला आहे. त्यामध्ये ऑलरेडी साखर टाकून ठेवलेली आहे. हॉस्पिटलला जाताना दुकानामधून एखाद्या दही घेते आणि दुधामध्ये साखर मिक्स करून दूध किटलीत भरलेलं आहे. तर आता हॉस्पिटलमध्ये जेवायचं असेल तर चमचा आणि डिश गरजेचंच आहे. तर असं आता खूप सकाळपासून धावपळ झालेली आहे माझी. तर पिशवीमध्ये टिफिन व्यवस्थित भरते, पण ह्या पिशवीमध्ये व्यवस्थित टिफिन भरल्यानंतर ते टिफिन इकडं तिकडं सगळे हालत होते. तर त्यामुळं म्हटलं ही पिशवी घ्यायला नको. ही प्लॅस्टिकची जी पिशवी होती ती आकाराने छोटीशी होती आणि अगदी परफेक्ट असे डबे भरले गेले. पराठ्याचा जो डबा आहे तो खाली ठेवला, त्याच्या शेजारी किटली ठेवली आणि त्याच्यावर भाताचा डबा ठेवला. साईडला ताट, डिश आणि चमचा व्यवस्थित अशी बसणार आहे. तर ही आता टिफिनची बॅग माझी रेडी झालेली आहे. सकाळपासून उठल्यापासून धावपळच चालू आहे, लोट झाड स्वयंपाक सगळंच. आणि तेही दोन्ही टायमाचा स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे जरा अवघडच जातं, तरीसुद्धा पटपट केलेलं आहे. पण मी चहाच घेतला नव्हता सकाळी, तर म्हटलं चला ये, कारण 2 दिवस झालं मला यायला 2 वाजतायत आणि सकाळचा मी चहा न घेता जाते ना, त्यामुळं मला सकाळचा चहासुद्धा मिळत नाही आणि नाश्तासुद्धा मिळत नाही. तर आज ठरवलेलं आहे की चहा घेऊन जायचा. तर दादा गाडी घेऊन बाहेर उभे आहेत, तरीसुद्धा मी आपलं चहा आणि टोस्ट खाऊन घेतलेला आहे. आता यायला मला 2-2.5 तरी वाजणारच आहेत. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर मी तुम्हाला बाळा दाखवणारच आहे आणि सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर आता मी बघा पोहोचलेले आहे हॉस्पिटलमध्ये. तर इथे बाळाचं तुम्हाला छोटंसं असं पोस्टर दिसलं असणार आहे. ब्लॅक कलरची टोपी घातलेला आहे. हा आहे माझा भाऊ राहुल पोळ आणि ही गाऊन घातलेली जी आहे की नाही ती आहे माधुरी पोळ, माझी भाऊजाई. आणि हे आमचं बघा आता तुम्हाला दाखवते हे छोटंसं पिल्लू. तर अशी आमची फॅमिली आहे. आणि माझी आई सध्या बाहेर गेलेली आहे, त्यामुळं आई काय मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे असं की माहेरचे व्लॉग तुम्ही शेअर करा, पण बरेच दिवस झालं मला माहेरी जायला मिळालं नाही. कामानिमित्त भाऊ ना वाईतच राहिला आहे. वाईत MIDCमध्ये त्याचं काम असतं ना, त्यामुळं तो इथंच राहतो. आई माझी जळगावला असते. तर असो बघा आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि तिसरा दिवस आहे आजचा. तर बरेच दिवस झालं बघा, तर हिनं ना केसच विंचरले नव्हते. तर आज मी थोडंसं तेल जे आहे खोबऱ्याचं ते गरम करून आणलं होतं. आता तुम्हाला माहिती असेल की बाळातीन बाईला खोबऱ्याचं जे तेल आहे ते तसंच लावत नाही, थोडासा काटामोड करायचा असतो, म्हणजे थोडंसं कोमट करायचं असतं तेल आणि मग ते छान असं डोक्यात मुरवायचं, मालिश करायची, एक एक केसाची डोक्याची छान मालिश करून केसातला गुंता काढायचा आणि छान घट्ट वेणी घालायची आणि वर बांधायचे केस. तर असं म्हणजे असं केल्याने ना जरा बरं वाटतं बरं का आणि त्राससुद्धा कमी होतो. तर ह्या 2-3 दिवसात मी जे काही अनुभवलं आहे ना ते मला तुमच्याबरोबर शेअर करावंसं वाटतं बरं का, काही गोष्टी. तर बघा, जेव्हा आपली डिलेवरी होती, तुमच्या नात्यात म्हणजे कोणाचीही होऊ द्या, तुमच्या बहिणीची, भावजाईची, इतर कोणी असेल, बायको असेल, कुणीही असू द्या, किंवा तुमची मैत्रीण असेल, तुमची भावजाई असेल, नणंद असेल, कोणाचीही. एकतर काय होतं माहिती आहे का, डिलेवरीमध्ये म्हणजे ती इतकं पेनफुल प्रोसेस असते की म्हणजे सहन करण्याच्या पलीकडे असते. मग तुमचं C-सेक्शन होऊ द्या किंवा नॉर्मल होऊ द्या. तर जेव्हा एखादी व्यक्ती अशा वेदनेतून जात असेल, अशा परिस्थितीतून जात असेल ना, तर कृपया म्हणजे टोचून बोलणं, भांडणं किंवा त्या परिस्थितीत काय होतं, शरीरामध्ये बरेचसे बदल घडलेले असतात, होत असतात बदल. तर ते मेंटली जरा पेशंट जो असतो की नाही तो जरा मेंटली वीक असतो. मग त्यामुळं काय करायचं की अशा पेशंटबरोबर ना आपण कसं वागायचं हे आपण म्हणजे ठरवलं पाहिजे. मी अनुभवलेलं आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हीसुद्धा ही एक गोष्ट नक्की तुम्ही जर अंमलात आणली, तुम्ही जर तशी केली तर नक्कीच ह्यातले जे प्रॉब्लेम आहे, भांडण, तंटा, राग, द्वेष जे काही असतं की नाही घरामध्ये, तर ते सगळं ना दूर होईल बरं का. तर डिलेवरी झाल्यानंतर सगळ्यांसाठी ही जी प्रोसेस असते ना ती सगळी नवीनच असते. जेव्हा कोणाच्या घरी पहिल्यांदा बाळ येणार असतं ना तेव्हाच सांगते मी. तर धड म्हणजे नीट कोणालाच कळत नसतं की नक्की काय करावं, खूप असं जमलिंग होत असतं. तर अशा सिच्युएशनमध्ये ना तर एकमेकांवर तोंड टाकणं, ओरडणं ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. सगळं काही अगदी व्यवस्थित होत असतं. आपण वेळ मारून न्यायला शिकली पाहिजे. जेव्हा कधी आपल्याला राग येतो एखाद्या गोष्टीचा, तर समोरचा व्यक्ती कसा आहे, तो कुठल्या सिच्युएशनमधून जात आहे, काय करत आहे. मला तरी असं वाटतं की कुठल्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये टोचून बोलणं, हे करणं, अशा सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजे. यामध्ये म्हणजे असं केल्याने काय होतं, एकतर नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत नाही. हा चुकत असेल एखाद्या व्यक्तीचं तर तुम्ही थोडा वेळ द्या त्याला. 1 महिना 15 दिवसांनी सगळं व्यवस्थित झालं की तुम्ही समजावून सांगू शकता की तुझं त्या वेळेला ह्या ह्या ठिकाणी चुकलं होतं, असं तुम्ही सांगू शकता. पण तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटला काहीतरी पेशंट त्या चुका ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो आणि मग त्याला दुःख वाटायला लागतं की, आणि मग अशा वेळेला, वाईट वेळेला जो कोणी वाईट बोलेल ना ते मात्र आयुष्यभर लक्षात राहतं. मग तो लक्षात ठेवतो की ही व्यक्ती अशा वेळेला माझ्याबरोबर अशी अशी वागली होती. तर असं असतं, बऱ्याच जणांचा स्वभाव असतो, काही जण तशी वागत असतील, काही जण नसतील वागत. पण सांगते की ह्या सगळ्या गोष्टी ना नक्की टाळल्या पाहिजेत. तर असो, आता बघा शेजारीच ना एक C सेक्शनचं पेशंट आलो म्हणजे येऊन बसलेलं, नुकतेच त्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्यांना ना काळजी लागली होती की त्यांना बाळाला दाखवलंच नव्हतं. तर त्या जरा चिंतेत होत्या, जरा त्यांचे डोळे पाणवले होते.
तर त्यांच्याबरोबरच मी गप्पा मारत होते की टेन्शन घेऊ नका, मी येताना तुमच्या बाळाला पाहिलेलं आहे आणि तुमचं बाळ अगदी छान गुटगुटीत आहे, टेन्शन अजिबात घेऊ नका, हेच आमचं बोलणं माझं चाललं होतं. तर असो, आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर जरूर करा आणि तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल, माझा चॅनल बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता मस्त अशी हेअरस्टाईल बघा मी माझ्या वहिनीची केलेली आहे आणि आता हे सगळं आटपून मी घरी जाणार आहे. आता वाजलेले आहेत 2 तरी वाजलेले आहेत, 2 1:45 वाजलेले आहेत. घरी जाऊन सगळी कामं मला बाकीची जी पेंडिंग आहेत ती आवरायची आहे. आता घरी जाऊन सगळी कामं करणार, जेवणार आणि हा व्लॉग एडिटिंग करून तुम्हाला अपलोड करणार. बाय.